पीक विम्यापोटीचे नुकसान भरपाईचे सतरा हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांना मिळणार हे जाहीर करण्यात तर आले मित्रांनो शेतकरी पॅकेज सोबत, परंतु ते कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, कसे मिळणार, मिळणार की नाही मिळणार यामध्ये शंका आहे. कोणते शेतकरी पात्र होणार, कोणते शेतकरी अपात्र होणार, या सर्व गोष्टीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत मित्रांनो. तर मित्रो, उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. परंतु या व्हिडिओवर जे प्रेक्षक, जे व्ह्युअर्स नवीन असतील मित्रांनो, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पेजला फॉलो करून घ्या, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवायला मला नक्कीच मदत मिळेल मित्रांनो. तर मित्र, महाराष्ट्र राज्यामध्ये जेव्हा शेती पिकांचं नुकसान झालं, अतिवृष्टीमुळे शेतीचं नुकसान झालं, गुराढोरांचं नुकसान झालं, त्यावेळेस राज्य शासनाकडून पॅकेज जाहीर करण्यात आलं आणि काही स्वरूपामध्ये ते वाटपाकरिता, वितरणाकरिता सुरुवात झाली आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आता पोहोचलेला आहे. बरेचसे शेतकरी अजून त्या वितरणापासून वंचित राहिलेले आहे मित्रांनो. परंतु महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या वितरणासोबतच दोन हजार पंचवीस खरीपच्या शेती पिकाची नुकसानाकरिता पीक विम्याच्या माध्यमातून साडेसतरा हजार रुपये हेक्टरी देण्याचं मुख्यमंत्र्यांनी कबूल केलेलं आहे मित्रांनो. परंतु मित्र, त्यांनी कबूल केलं म्हणजे सरसकट किंवा सर्वच शेतकऱ्यांना किंवा सर्वच पीक विमा शेतकऱ्या काढलेल्या शेतकऱ्यांना हा विमा मिळणार आहे का, तर नाही मित्रांनो. तो कोणत्या शेतकऱ्यांना आणि कसा मिळणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत मित्रांनो. मुळात सुरुवात सरसकट अजून सांगितलेलं नाहीये, म्हणजे ज्यांनी विमा फाडला, ज्यांनी विमा काढला त्यांनाच मिळणार, ज्यांनी नाही काढला त्यांच्याकरिता अजून कुठलीही काही अपडेट आलेली नाही, ती आल्याच्या नंतर नक्कीच तुम्हाला कळवण्यात येईल. परंतु आता ज्यांनी काढला त्यांच्यापैकी सुद्धा कुणाला आणि कशा निकषामध्ये मिळणार ते बघून घेऊ मित्रांनो. मित्रो, सरकारने जाहीर केलेली मदत ही सर्व शेतकऱ्यांच्या शेती पिकावरील नुकसानावर आधारित नाहीये मित्रांनो. तुमचं नुकसान झालं म्हणजे तुम्हाला पीक विमा लागू झाला अशातला विषय नाही मित्रांनो. तर मित्रो, ती महसूल मंडळावरील पीक कापणी प्रयोगातून ठरवण्यात येणाऱ्या सरासरी उत्पादनावर अवलंबून असणार आहे मित्रांनो. मित्रांनो, ही माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिल्याच्या नंतर तुमचे सर्व प्रश्न क्लिअर होऊन जातील, तुमच्या लक्षामध्ये येऊन जाईल. तुमच्या जर जास्त अपेक्षा राहिल्या तर त्या अपेक्षेला सुद्धा कुठे ना कुठे एक जागा मिळेल की नाही बा आपल्याला मिळणार का नाही मिळणार, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल मित्रांनो. तर मित्रो, पीक कापणी प्रयोगातून ठरवण्यात येणाऱ्या सरासरी उत्पादनावरच हे अवलंबून असणार आहे मित्रांनो. कारण प्रत्येक महसूल मंडळामध्ये जवळपास बारा जागांवर पीक कापणी प्रयोग केले जातात मित्रांनो आणि त्यामधूनच त्या मंडळाचे सरासरी उत्पादन निश्चित केले जाते मित्रांनो. आणि हे सरासरी उत्पादन मागील पाच वर्षाच्या सरासरी उत्पादनाशी म्हणजे उंबरठा उत्पादनाशी तुलना करत तुलना करून नुकसान भरपाई ठरवली जाणार आहे मित्रांनो. म्हणजे मग आता जर चालू हंगामातील सरासरी उत्पादन हे उंबरठा उत्पादनापेक्षा कमी असेल तरच संबंधित महसूल मंडळांमधील शेतकरी पीक विमा भरपाईसाठी पात्र ठरणार आहे मित्रांनो. मात्र भरपाईची रक्कम ही उत्पादनातील घट किती टक्क्यांनी आहे यावरच ठरणार आहे मित्रांनो. समजा एखाद्या महसूल मंडळामध्ये सरासरी उत्पादन उंबरठा उत्पादनाच्या दहा टक्क्यांनी कमी असेल तर विमा संरक्षित रकमेच्या केवळ दहा टक्के नुकसान भरपाई देण्यात येणार आहे मित्रांनो. याचाच अर्थ असा की उत्पादनातील घट जशी वाढेल तशी भरपाईची टक्केवारी वाढणार आहे मित्रांनो. सरासरी उत्पादन उंबरठा उत्पादनाच्या शंभर टक्क्यांनी म्हणजे पूर्णपणे कमी असल्यास म्हणजे उत्पादन शून्यावर आल्यास संबंधित शेतकऱ्यांना संपूर्ण विमा संरक्षित रक्कम मिळणार आहे मित्रांनो. मित्र म्हणजे समजा सोयाबीन पिकाकरिता विमा संरक्षण रक्कम सुमारे छप्पन हजार पर्यंत आहे, मात्र अशी पूर्ण भरपाई मिळण्याकरिता महसूल त्या महसूल मंडळातील सरासरी उत्पादन शून्य असणे गरजेचे आहे. त्यामुळे सरकारने जे जाहीर केलेले साडेसतरा हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना मिळेलच हे सांगता येत नाही मित्रांनो, कारण प्रत्येक महसूल मंडळातील परिस्थिती सारखी नसते, ही वेगवेगळी असते. काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झाले असले तरी सुद्धा काही भागामध्ये तुलनेने उत्पादन टिकून राहिलेले आहे टिकून राहिलेले असल्याच्या शक्यता आपण नाकारू शकत नाही मित्रांनो. त्यामुळे एका महसूल मंडळातील सरासरी उत्पादन जास्त असल्यास त्या मंडळामधील सर्व शेतकऱ्यांना भरपाई कमी मिळू शकते मित्रांनो. त्यामुळे ह्या गोष्टी हे निकष नक्कीच लावल्या जाणार आहेत. सरसगट पीक विमा फाडलेल्या किंवा पीक विमा न फाडलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा विमा मिळेल असली सध्या तरी कुठली अपडेट कुठली माहिती नाही मित्रांनो. एक तांत्रिक महत्त्वाची माहिती पीक विम्याच्या खरीप दोन हजार पंचवीस साडेसतरा हजार रुपये हेक्टरी देण्याच्या संदर्भातली जी होती मी ती आपणा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तुम्हाला तरी सोप्या भाषेमध्ये समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला वाटला आवश्यक तर या व्हिडिओला तुम्ही रिपीट करून एक वेळ, दोन वेळ किंवा तीन वेळ पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज लागेल. मुळात अंदाज लागण्याकरिता तुमच्याकडे आपल्या भागातील सरासरी उत्पादन किती झालेलं आहे, आणेवारी काय आहे या गोष्टीचा आकडा असला त्यावेळेसच या गोष्टीची या व्हिडिओची तुम्हाला मदत होईल मित्रांनो. तरी सुद्धा विनाकारणच्या काही शेतकऱ्यांना अशा अपेक्षा लागलेल्या असल्या किंवा त्यांना विमा मिळाला नाही मिळाला, उशीर झाला तर त्यावेळेस हे नियम लागू असतात. ह्या गोष्टीची माहिती असल्यास त्या शेतकऱ्यांमध्ये हवी तशी नाराजी होणार नाही. नुकसान होऊन विमा न मिळणे यामुळे तर नाराजी शेतकऱ्यांमध्ये राहणारच आहे आणि खऱ्या अर्थाने मुळात सर्व शेतकऱ्यांना पीक विमा फाडलेला असो किंवा पीक विमा फाडलेला नसो, सर्वदूर सर्व महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं असल्यामुळे विमा हा सरसगटच मिळायला हवा. आता बघूया येत्या काळामध्ये काय काय होते मित्रांनो. तरी सुद्धा उत्पादनावर आधारित, कापणी प्रयोगावर आधारित हा जो नवीन पीक विमा योजना यावर्षी परत लागू करण्यात आलेला आहे त्या संदर्भातले जे निकष, पात्रता, साऱ्या बारकाईच्या गोष्टी असतात त्या आपणा सर्वांपर्यंत मी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. आशा करतो आपणा सर्वांना ही माहिती नक्कीच उपयोगी ठरेल. या व्यतिरिक्त पीक विम्या संदर्भात आपले काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला वेगळ्या स्वरूपामध्ये काही वेगळी माहिती हवी असेल तर त्या संदर्भातला व्हिडिओ बनवण्याकरिता आपण मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच करू शकता. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती दिलेली आहे या माहितीच्या संदर्भात किंवा तुमचे काही प्रश्न उत्तर असतील तर ते सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच करू शकता मित्रांनो. तर मित्रो, या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढेच. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांकरिताच्या उपयोगी माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.